Sanej Ayurvedic food supplement and medicine. Roha तालुक्यातील वरसे इथं पालवणकर कुटुंबियांची टाकाऊ वस्तूमधून लालबागच्या राजाचा देखावा सुंदर साकार. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील वरसे गावात पालवणकर कुटुंबियांनी गणेशोत्सवाच्या निमित्तानं लालबागच्या राजाचा सुंदर देखावा साकारलाय. विशेष म्हणजे हा देखावा टाकाऊ वस्तूंचा वापर करून बनवण्यात आलाय. या देखाव्याच्या निर्मितीसाठी दहा दिवस अगोदरपासून मेहनत घेण्यात आली होती. पालवणकर कुटुंबियांनी ही सर्जनशीलता गावात चर्चेचा विषय ठरली असून अनेक भक्तगण आणि नागरिक या देखाव्याला पाहण्यासाठी गर्दी करत आहेत. यंदाच्या देखाव्याचा एक विशेष भाग म्हणजे अष्टविनायकाच्या आठ गणपतीच्या चित्रांचं रेखाटन. या कलाकृतीमुळे देखावा अधिक आकर्षक झालाय. पालवणकर कुटुंबीय हे दरवर्षी गणेशोत्सवात नवीन आणि अनोखे देखावे सादर करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. त्यांच्या कलेचं कौतुक करताना गावातील नागरिकांनी या देखाव्याचं अभिनंदन केलंय. या कुटुंबियांनी पर्यावरण पूरकता जपून टाकाऊ वस्तूमधून अशी कलाकृती साकारली असून हा देखावा बघण्यासाठी अनेकांनी हजेरी लावली.
कर स गणेश नगर येथे राहत आहे. हे सगळं टाकाऊ वस्तू असून डेकोरेशन बनवलेलं आहे आणि अष्टविनायक यांचा हे बनव डेकोरेशन बनवलेलं आहे. सगळं टाकाऊ वस्तू असून लालबागचा राजा बनवलेला आहे. आणि पूर्ण टाकाऊ बसून केलेलं आहे आम्ही. मोर बघितला, ही वस्तू सगळी आम्ही पुट्ट्याने बनवलेली आहे. टाकाऊ वस्तू बसून बनवली आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.